तर मंडळी, ह्या आहेत राज्याचे काळजी वाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. ते आता सत्ता स्थापनेच्या घोळातून, भाऊगर्दीतून आपल्या मूळ गावी दरे या ठिकाणी शेतीची मशागत करत असताना आपल्याला दिसतात, शेतीची राखण करताना आपल्याला दिसतात. शेतामध्ये ते पोहोचलेले आहेत, त्यांच्या फार्म हाऊसवरती पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी ते या संपूर्ण गोष्टींचा आढावा घेताना आपल्याला दिसतात. त्याचबरोबर इकडे त्यांच्या शेततळ्यामधल्या ज्या माशा आहेत त्या माशांना ते चारा देताना दिसतात. राज्यामध्ये मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा टॉपला आहेत, परंतु त्यांनी सगळ्या बैठका रद्द करून आपल्या मूळ गावी दरे या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या सगळ्यांमधनं ते मोठा निर्णय घेतील असं त्यांचे प्रवक्ते आणि छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले संजय शिरसाट यांनी तसं वक्तव्य केलेलं आहे. तर मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता वाटाघाटीच्या चर्चेपासून दूर आपल्या मूळ गावी पोहोचलेत. या पद्धतीनं त्यांनी हेलिकॉप्टरमधनं या ठिकाणी जाण्यास ते गेलेले आहेत. तर एकनाथ शिंदे हे मोठा निर्णय घेतील आणि निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं संजय शिरसाट यांचं म्हणणं आहे. पुन्हा एकदा तेच गाव, तेच एकनाथ शिंदे आणि तेच राजन. मोठा निर्णय म्हणजे नेमकं काय आणि एकनाथ शिंदे यांच्या परतण्याकडचे राजकीय वर्तुळाचं लक्ष हे लागून राहिलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काही दिवसांपासून सातत्याने मोठ्या घडामोडी घडतात. राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकाल लागलेला असताना अद्याप मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याची अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. सत्ता स्थापनेआधी खाते वाटपावरून होणारं राजकारणही आता लपून राहिलेलं नाही आहे. त्यातच आता मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीच्या संभाव्य तारखा समोर आलेल्या आहे आणि राज्याच्या राजकारणात आणखी एका वादळाचे संकेत हे मिळायला लागलेले आहेत. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या महाबळेश्वर तालुक्यातील त्यांच्या मूळ गावी दरे या गावी मुक्कामी गेलेत. 2 दिवस एकनाथ शिंदे हे दरे गावात राहणार आहेत. शनिवारी दुपारी ते 3 वाजेपर्यंत तेथे त्यांच्या कार्यकर्त्यांना भेटणार आहेत आणि राज्यभरामध्ये मंत्रिमंडळ, त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपद याची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र एकनाथ शिंदे हे दरे त्यांच्या या मूळ गावी गेल्याने राजकीय चर्चांना मोठं उधाण आलेलं आहे.
सातारा जिल्ह्यातील गावामध्ये हे विश्रामासाठी गेले असले तरीही तिथून परत आल्यानंतर ते मोठा आणि चांगला निर्णय घेतील असं वक्तव्य शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. 2 दिवसाच्या सुट्टीवरून एकनाथ शिंदे जेव्हा येतात तेव्हा मोठा आणि चांगला निर्णय जाहीर करतील असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. तर एकनाथ शिंदे साहेब असे आहेत की ते जेव्हा जेव्हा राजकीय पेच प्रसंगात येतात तेव्हा तेव्हा विचार करायचा असेल तर त्यांना त्यांचं गाव हे आवडीचं ठिकाण आहे आणि म्हणून ते तिथे जातात. एखाद दोन दिवस गावाकडे जातात, थोडं राजकारणापासून दूर राहतात आणि त्यांच्या या पद्धतीचा निर्णय घेण्याची क्षमता त्यांना त्यांच्या दरे गावातून मिळते असं मला त्यांच्यासोबत वावरताना लक्षात आलेलं आहे, असं एक संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळवून दिल्यानंतरही राज्यात मुख्यमंत्री पदावरून वाटाघाटी सुरू आहे आणि अशातच सातारा जिल्ह्याचे सुपुत्र एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पद हवे असल्याचं देखील स्पष्ट केलेलं आहे. तर भाजपच्या देवेंद्र फडणवीसांना देखील मुख्यमंत्री पद हवं आहे. यावरून महायुतीत रस्सीखेच सुरू असताना एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यात अजित पवार हे मध्यस्थी आहेत. त्याचबरोबर फडणवीस आणि अजित पवार हे गुरुवारी दिल्लीला चर्चेसाठी गेलेले होते. तिथून परतताच एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या चर्चेच्या सर्व बैठका रद्द करून साताऱ्यातल्या मूळ गावी जाण्याचा निर्णय घेतला. यानुसार एकनाथ शिंदे दरेमध्ये पोहोचले. त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलण्यास नकार दिलेला आहे. तर मंडळी, या सर्व प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय भूमिका घेऊ शकतात हे कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.